नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतो शेंगदाण्याचा बटाटा. तर इथं मी 2 बटाटे उकडून घेतलेले. आपल्याला लागणार आहे भाजलेला शेंगदाण्याचा कूट इथे घेतलेला आहे आपण. फोडणीसाठी इथं तूप लागणार आहे आपल्याला. थोडंसं जिरं घेतलंय आपण, चवीनुसार मीठ घेतलंय, 3 मिरच्या घेतल्या, त्या तिखट मिरच्या आहेत. कोथिंबीर लागणार आहे आपल्याला, थोडंसं पाणी. आपण मिक्सरचं भांडं घेतलंय, मिरच्या आहेत त्या आपण जरा वाटून घेऊया. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाका. 3 मिरच्या आहेत टाकल्यात मी. थोडंसं आपण जिरं टाकलं ह्याच्यामध्ये. मिरची वाटून घेतली आहे मी. बटाटे इथे आपण असे बारीक चिरून घेऊया. अशा पद्धतीने आपण हे बटाटे इथे उकडून घेतलेले आहेत, चिरून घेतले. तिथं आपण कढईमध्ये टाकूया आपण तूप. साधारण 1 ते 1.5 चमचा आपण इथं तूप टाकलेले आहे. आपण जेव्हा मिरची वाटली त्यात पण आपण थोडं जिरं टाकलंय, तूप आपलं तापलेलं आहे, त्यात पण आपण थोडंसं जिरं टाकूया. गॅस बारीक ठेवायचा आपण. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाका. इथे टाकूया मिरचीचं वाटण. मिरची छान आपली परतली. हे टाकू आपण उकडलेला हा बटाटा. खूप झटपट होणारी रेसिपी आहे आणि पोटभरीची पण आहे. मीठ टाकूया. 1-2 मिनिटं आपण या तुपावर बटाटा चांगला परतून घेऊया. तर 1 ते 2 मिनिटं आपण इथं बटाटा छान परतून घेतलेला आहे. आता टाकू आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट टाकून बटाटा जरा 1 ते 2 मिनिटं आपण छान परतून घेतला इथं. आता बटाटा थोडा आपण असा सरबरीत करूया. त्यासाठी आपण ह्याच्यामध्ये साधारण 1 पेला इथं आपण पाणी टाकलेलं आहे. हे टाकू आपण वरून कोथिंबीर.
मस्त आपला हा बटाटा आहे तो उपवासाचा बटाटा आपण तयार केलेला आहे. अगदी ज्याला जर साबुदाणा कोणाला आवडत नसेल किंवा साबुदाण्याने त्रास होतो तर त्याच्यासाठी ही रेसिपी खूप छान आहे. बटाट्यामुळे आपलं पोट पण भरतं, त्रास पण होत नाही आणि चवीला पण एकदम छान लागते हा बटाटा. थोडंसं मीठ, आपण पहिलं पण बटाट्यात थोडंसं मीठ टाकलं होतं. ह्यावर टाकूया आपण 2 मिनिटं झाकण. आता 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत. आपला बटाटा आहे तो किती छान झाला आहे बघू शकता तुम्ही. मस्त वास सुटलाय. झटपट आपला हा उपवासाचा एक बटाट्याची रेसिपी तयार झाली. गॅस बंद करूया आपण इथं आता. बघू शकता तुम्ही आपला जो बटाटा आहे तो छान असा तयार झालेला आहे, खाण्यासाठी आता तयार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त आपला हिरव्या मिरचीतला शेंगदाण्याचा कूट घालून आपण असा रसरशीत बटाटा तयार केलेला आहे. खूप मस्त असा. वरून थोडी आपण इथं कोथिंबीर टाकूया. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त आपला हा शेंगदाण्याचा कूट टाकून मस्त असा रसरशीत बटाटा तयार केलेला आहे. उपवासासाठी ही रेसिपी खूप छान आहे. आणि जर माझ्या आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.